हॅलो गाईज, तर आपण थोडं आज उशिरा ब्लॉग सुरू केला. आता 6 वाजून 35 मिनटं झाली बघा, 34 मिनटं. तर आपण आत्ता सुरू केला ब्लॉग. आणि मेन म्हणजे आपण घरून केला नाही सुरू, तर इथं स्किप करतो. इथं CNG पंपावर आल्यावर गॅस भरून आत्ता सुरू केला. तर पहा शेवटपर्यंत ब्लॉग, नक्की चांगला वाटेल. तर हॅलो गाईज, तर आपण आत्ता हिंजवडीहून आलो खराडीला. या कंपनीमध्ये ड्रॉप सोडला बघा, खराडी. काचाची बिल्डिंग आहे नुसती. तर गाईज, आता आपल्याला बघू ट्रिप कुठली पडते. 1000. आपण आलो आता खराडी IT park. तर आता बघू आपण ट्रिप कुठं पडते आपल्याला. आज गॅस जास्त खाल्ला गाडीने, कारण की आज जवळपास त्या सायकलचं रेस आहे ना, तर त्यामुळे इथं म्हणजे रस्ते बंद केले. एवढी ट्रॅफिक आहे जाम जाम पूर्ण. कुठेही जा तुम्ही, कुठेही जाम. तर हे बघा, आपले गणपती बाप्पाला चाफ्याच्या हारा घातला. गाडीमध्ये बरं राहते जरा. तर आता बघू आपण ट्रिप कुठं पडते आपल्याला ती, आणि करतो अपडेट तुम्हाला नक्की नक्की. बघा शेवटपर्यंत ब्लॉग, नक्की चांगला वाटेल तुम्हाला. हे ते काढायला म्हणजे आणि ट्रिप पडायली का ते दोन फोन असले की शूट करायचं तेवढं म्हणजे बघा. ते असं तुम्हाला सांगतो मी कितीची पडली काय नाही ट्रिप. तर आता आपण जवळपास म्हणजे 88, 488मध्ये इथं आलो. काय रेट बरोबर नाही. हॅलो गाईज, तर आपल्याला पडली ट्रिप खराडेहून बाय इथं नाशिक फाट्यावर, नाशिक फाट्याची पडली. तर कस्टमर थांबले आता वाईन शॉपवर. इथं बॅग आहे त्याची वाईन शॉपवर. कस्टमरला वाटायला मी म्हणजे मुद्दामूनच थांबित नाही की बुवा, म्हणजे त्यावर पिदाडीच राहत वाटलं त्याला, तरी थांबवीन वाटलं हे. त्यामुळे मी म्हणलो बा तसं काही नाही, तुम्हाला जिथं दिसली तिथं थांबवा. पण असे कस्टमर भेटत काय काय की आपल्याला म्हणजे तुला माहीत असून तू थांबणं झाला.
कोस कोस दूर आहो मी, मला माहीत नाही ती गोष्ट काही. पण आता ते असे राहतात काही काही माणसं. तू या तिथं थांबीव मला, थोडं पुढे गेलो तर मागे घेतो गाडी. पण आता आता माहीत नसल्यावर काय करणार? तर अशी गोष्ट आहे बघा. आता आता थांबलो इथे, यायला कस्टमर, जाऊ आता. बॅग ठेवली गाडीमध्ये. मग चला. हॅलो गाईज, तर आपण आलो आता नाशिक फाट्या पिंपरी चिंचवडच्या जवळ. इथं सोडला ड्रॉप इथं मेट्रो स्टेशनच्या जवळ. आणि आता बघू कुठली पडते ट्रिप. सध्या काय आता जेवण पण करायचं आहे, 1 वाजता जेवण करू. तर सोडला कस्टमरला इथे. हॅलो गाईज, तर आत्ता आपण आलो इथं याला कोथरूडला. कोथरूडला आलो. कोथरूडहून आता आपल्याला कुठलं पडते ट्रिप बघू आणि जाऊ गाईज. तर इथं आलो आपण चिंचवडहून 400 रुपयामध्ये चांगले भेटले आपल्याला पैसे, एक नंबर दिले. म्हणजे रेट चांगला दिला, 20 रुपयाचा दिला रेट. तर जेवण केलं आता इथं मागं मागं हॉटेल आहे इथं. तर भेटू काही आता ट्रिप बघू कुठलं पडते काय नाही त्यानंतर. हॅलो गाईज, तर पुनावालामध्ये आपण ड्रॉप सोडला बघा आता इथं बघा पार्किंग इथं. हे बघा पूर्ण जाम आहे, 3 किलोमीटर जवळपास जाम झाले. इकडे हिंजवडी फेस 3ला आहे. फेस 1 पासून फेस 2 आणि 3 पूर्ण जाम आहे. येणारे इकडे येऊ नका, उद्याच्याला येऊ शकता तुम्ही, आज आज आहे पण त्यासाठी. हे बघा, मला आता निघायचं खूपच अवघड आहे. पण आता हिंजवडी फेज 2ला आलो. फेज 2 आपल्याला लोणीची काळभोरची ट्रिप पडली 670 रुपयामध्ये, चांगला रेट दिला. तर गाईज आपण आता पिकअप करायचो लो बाबा फेज 2ला.
तर करतो पिकअप आणि मग भेटू आता ट्रिप एंड करून. हॅलो गाईज, तर आपण आलो होतो हडपसरला. हडपसरची पडली होती आपल्याला 650 रुपयाने तिकडं आपले हिंजवडीहून. हिंजवडीला खूप ट्रॅफिक होती बेकार, निघायला खूप टाईम लागला. त्या ट्रॅफिकमुळे पण रेट वाढला होता उबेरचा. बघा, या सोसायटीमध्ये सोडला ड्रॉप. आता आता बघू आपण, आता काय बघू, एखादी ट्रिप पडली तर कुठं, नाही तर मग तुम्हाला भेटतो आता बाहेर निघून. या सोसायटीच्या बाहेर काढतो गाडी. बघा, नाही तर आज आत्तापर्यंत 3300, हो, 3300 रुपयापर्यंत झाले पैसे. बघू आता एखादी भेटली तर छोट बारीकशी ट्रिप. हॅलो गाईज, तर आता आलो आपण घरी. घरी आलो आपण. बघा, इथे CNG एकदम संपली, पेट्रोलवर झाली गाडी आता. तर आता टाकला नाही गॅस, मी म्हणलो पूर्ण संपू देऊ. पण असं पेट्रोलवर थोडी फार तरी गाडी चालली पाहिजे, कारण की आपल्याला म्हणजे पेट्रोलमध्ये थोडं चाललं म्हणजे इंजन जरा फ्रेश राहते. त्यामुळे म्हणलो आणि टाकायचा पण आता हे झालं, म्हणलो जाऊ द्या, सकाळी टाकायचं ते. आता गर्दी पण राहते थोडी पंपावर, त्यामुळे. आणि आपले पैसे झाले आज बघा 3300 रुपये. ट्रॅफिक खूप लागली आपल्याला. स्क्रीनशॉट देईल मी बाजूला. <clears throat> तर ट्रॅफिक एवढी लागली की म्हणजे ते हद्दीच्या बाहेर, कारण की आपल्याला आज ते सायकल रेस होती, त्यामुळं भयंकर ट्रॅफिक होती. आणि तुम्हाला त्या ट्रॅफिकमुळं तरी रेट भेटला चांगला आपल्याला, पण ते आपल्या नशिबानं आपल्याला जास्त ट्रॅफिकचे भेटल्या नाही ट्रिपा, त्यामुळं झाली. नाही तर काही काही जणाला बोललो मी तर त्याचे 2000च्या कमीच आहेत. पण भेटते काम केल्यावर. म्हणजे आपल्याला कसं थोडंफार लवकर पण जावं लागतं. आता मला जवळपास 14 घंटे व्हायले. आता 7:34 झाले बघा. मी सकाळी गेलो होतो 5ला, 5 वाजता गेलो होतो. आज उशीर झाला थोडा. मी CNG पंपावर आज ब्लॉग स्टार्ट केला. तर गाईज, कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि काही थोडंफार वाटलं तर सांगत राहा, म्हणजे तुमच्या सांगण्यानं मी सुधार करू शकतो. आणि एवढंच बस, बाय बाय.